10:45 वाजलेत आणि आता आम्ही रायपूरला जायला निघलोय. टाईम झालेला आहे, बॅग वगैरे पॅक केलेली आहे आणि आता आम्ही निघतोय. आणि प्रिशूचं सँडल राहिले कारमध्ये, ते कारमधनं सँडल घ्यायचंय. सगळी गडबड आणि गोंधळ सगळा चाललेला आहे. मी रेडी वगैरे झाली आहे फटाफट आणि आता आम्ही निघतोय. ए चला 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 चला. त्याचं शूज घेतलं त्यांनी. प्रिशू झोप आली तुला? झोप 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 आली असली तर नाही आली, बसणार. एवढं शांत कसं काय बसले? एवढं शांत कसं काय बसले तू? ती असं तिला असं वाटायला लागली की ही कुठली गाडी आहे, होय ना? कुठे चाललीस तू? तू कुठे चाललीस? कुठे जायचंय प्रिशूला?
म्याव कसं झोपले बघ ते.
अच्छा ते होय,
म्याव कसं झोपले.
भारी आहे ना.
झोप घेतले नाही.
कॅट आहे, कॅट आहे प्रिशू, कॅट झोपले बघ, कॅट.
मला बर्गर खायचं.
कोणाला काय खायचंय?
बाबा खायचे.
कोणाला बर्गर खायचंय?
खायची.
प्रिशूला आणि आरशूला?
खायची बर्गर.
कोणाला खायचं बर्गर?
खायची बर्गर.
काय बर, गेल्यानंतर खायचं. Raipur मध्ये पोहोचल्यावर, आता नाही.
Raipur मध्ये कधी पोहोचणार आपण?
तसं काय करत त्याला?
तुला बाबा खायची बाबा.
काय
बाबा खायची.
खायचं? खायचं. दादूची माया कर, दादूची माया कर.
काय? नाही करणार दादा.
का?
नाही करणार, बर्गर खायची. बर्गर खायची.
हो, खायचं रायपूरमध्ये पोहोचल्यावर. आता आम्ही केशकालला पोहोचलो, जेवायला थांबलो इथे एका धाब्यावरती आणि आम्ही ऑर्डर केली आहे थाळी. त्रिशू, तू काय खाणार? आरशू, भूक लागली?
मी पनीर थाली खाणार.
नीट बस, नीट बस पहिला. आमचं जेवण आलेलं आहे. रोटी आहे, भात आहे, दाल आहे, काहीतरी भाजी कसली तरी आहे आणि बहुतेक लोणचं आहे. चांगलं आहे.
छत्तीसगडी पक्षी.
छत्तीसगडी पक्षी.
छत्तीसगडी पक्षी म्हणून चित्र लिहिलं होतं.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky.
हो, बरं.
पडशी.
इथं आपण नाशिक गेलो.
पण आपण इथे एंट्रीला उतरूया ना? होय, आपण इथेच एंट्रीला पुढे उतरूया ना.
हा.
तर आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहे. हॉटेलमध्ये पोहोचायच्या अगोदर आम्ही पहिल्यांदा गेलो मॉलमध्ये. सुधीरला शर्ट घ्यायचा होता व्हाईट कलरचा प्लेन, तर पॅन्टालूनमधून तो शर्ट घेतला आणि त्याच्यानंतर मग हॉटेलमध्ये आलो आणि ही आहे आमची हॉटेलची रूम आणि मी रेडी झालेली आहे. ए इकडे प्रेशो. आणि सुधीर आंघोळ करत आहेत. दिवसभराच्या दगदगीमुळे म्हटलं की फ्रेश होऊन जातो. हा.
तर आता फ्रेश वगैरे आम्ही सगळं झालेलं आहे, मी रेडी वगैरे झालेले आहे. आता डिनरला जायचं आहे. डिनरचा टायमिंग आहे 8 ते 11:30. तर पहिल्यांदा आता डिनर करायचं आहे, कारण खूप म्हणजे खूप भूक लागली, पोरांना पण भूक लागली. आम्ही दुपारी धाब्यावरती जेवायला थांबलो होतो, पण तिथलं जेवण आम्हाला बिलकुल पण आवडलं नाही. खूप म्हणजे खूप तिखट होतं, पोरांनी पण खाल्लं नाही आणि मी पण खाल्लं नाही. ते जेवण तसंच राहिलं. भाजी खूप म्हणजे खूप तिखट होती, असं वाटायला की पोट बिघडते की काय. तर चला आता मस्तपैकी आता जेवायचं आणि मस्तपैकी आराम करायचा. तर संध्याकाळचे 9:15 वाजतात आणि आता आम्ही डिनर करायला चाललोय. ए चला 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 मन्या चला, पडशील पडशील पडशील, चला चल प्रिशू.
प्रिशू, प्रिशू, काय खातायस?
आणि
हे टेस्टी आहे.
काय?
हे टेस्टी आहे.
इकडे बघून सांग.
हे टेस्टी आहे.
दे दे दे.
प्रिशू, काय कसा आहे प्रिशू? ए प्रिशू, कसा आहे?
बरं खाना ते थंड झाल्यावर चांगलं नाही लागणार. प्रॉन्स एकदम भारी आहेत, चटपटीत आहेत.
अरे काय मग तू? ए बोलो, इकडे ये.
अर्शू, प्रिशू, प्रिशू इकडे ये.
कुठं चालली आहेस?
तर जेवण वगैरे आमचं झालेलं आहे आणि आता चाललोय आम्ही रूमवरती. कसं वाटलं जेवण? मस्त ना?
फर्स्ट फ्लोअरवर.
लास्ट करून घेऊन येतात.